नमस्कार, मी दीपाली पुन्हा एकदा आपणा सर्वांना आपल्या Dipali Kitchen Swad त्याचबरोबर अस्सल मराठी कॉर्नर या दोन्ही चॅनलतर्फे मकर संक्रांतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर मकर संक्रांत म्हटली की प्रत्येकजण घरामध्ये काही ना काही गोड पदार्थ बनवत असतात. तर आज मी बनवणार आहे पुरणपोळी. तर पुरणपोळीची तयारी चालू आहे. सकाळची कामं आवरून घेतलेली आहेत. तर सकाळची भरपूर घाई होती म्हणून सकाळचं रुटीन काही दाखवलेलं नाही, परंतु मी पुरणपोळीचा जे रुटीन आहे माझं दिवसभराचं आजचं ते पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आत्ताच मी खण आणलेलं आहे, तुम्ही मंदिरामध्ये पाहू शकता. तर खणाची वगैरे पूजा केलेली आहे आणि मंदिरामध्ये खण वगैरे ठेवलेले आहेत. काल पौर्णिमा होती, त्याच्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी खण आणत नाहीत किंवा पौर्णिमेच्या आदल्या दिवशी आणले तरी चालतात, परंतु मी आणले नव्हते. तर सकाळ सकाळी जाऊन मी खण वगैरे आणलेले आहेत आणि चहा वगैरे बनवायचं आहे. तर आता इथे गरम पाणी ठेवलेलं आहे. तर सर्वात अगोदर मी काय करणार आहे, डाळ शिजवून घेणार आहे. तर पुरणपोळी म्हटलं की घरामध्ये मलाच आवडते भरपूर, त्याच्यामुळे मी पाव किलो थोडीशी वरती एवढीशी डाळ घालते, जास्त घालत नाही. ठीक आहे, चला. या ठिकाणी पाणी गरम झालेलं आहे. तर गरम पाणी झाल्यानंतर डाळ पाण्यामध्ये ओतायची. त्यामध्ये थोडीशी तेलाची धार आणि ही डाळ शिजवून घ्यायची. मऊ अशी शिजवायची आहे, कच्ची ठेवायची नाही. जर तुम्ही डाळ व्यवस्थित शिजवली तरच तुमची पुरणपोळी चांगली होते, लक्षात ठेवायचे. तर आता आपली डाळ शिजते तोपर्यंत मी एक साईडला कणिक मळून घेते. तर या ठिकाणी कणिक वगैरे मळून घेतलेला आहे आणि मसाल्यांची तयारी करते. तर इथं सुंठ घेतलेलं आहे, तर सुंठ बारीक करते, तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी आहे बडीशेप. तर सुंठ बडीशेपचं वाटण करून घ्यायचंय, पावडर बनवून घ्यायचे. पण सुरुवातीला काय करायचंय, डायरेक्ट सुंठ अख्खी तशी टाकायची नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये, कारण मिक्सरचे ब्लेड तुटण्याची येत असते, त्याच्यामुळे सुरुवातीला काय करायचं आहे, खलबत्त्यामध्ये अशा पद्धतीने थोडंसं बारीक करून घ्यायचंय, जेणेकरून मिक्सरला लावल्यानंतर पटकन असं बारीक होतं. तर यामध्ये ॲड करते. त्याचबरोबर आमटीसाठी थोडंसं इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, तर ते बारीक करून घेते. म्हणजे थोडंसं ठेचून घ्यायचंय, जाडसर असं ठेवायचंय. डाळ शिजते तोपर्यंत आपली जी बाकीची तयारी आहे ती मी पटापट करून घेते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे आमटीचं वाटण आहे. कांदा म्हणजे मी इथे तीन कांदे घेतलेले आहेत छोटे, मोठे असतील तर दोन घ्या, कट करून घेतलेत. कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि इथे सुकं खोबरं आहे, दोन तीन मिरच्या टाकलेत आणि एक चमचा धने. तर हे सर्व मी लाल सुकी मिरची नाही,
लाल लाल सुकी मिरची नाही, हिचं मिक्सरमध्ये वाटण होणार.
हां ह्याचं मिक्सरला वाटण करून घ्यायचं. तर या ठिकाणी मी डाळ परतून घेतलेली आहे आणि वाटण करून घेते, म्हणजे बारीक अशी वाटण करून घ्यायची आहे. काही जण मिक्सरला बारीक करतात, तर काही जण जुन्या पद्धतीने वरवंटा आणि पाटा याचा वापर करून डाळ त्याच्यावरती वाटून घेतात. तर भरपूर ठिकाणी आपल्याला म्हणजे गावच्या साईडला वाटा आणि पर गावच्या साईडला वाट काय पाटा आणि वरवंटा, गावच्या साईडला पाटा आणि वरवंट्यावरती पुरण वाटलेलं तुम्हाला पाहण्यास मिळालं असेलच. तर आमच्याकडेही मी लग्न झाल्यानंतर माझ्या सासूबाई पाट्यावरतीच पुरण वाटत होत्या, परंतु काही दिवसांनी मी ही पुरणाची चाळण आणलेली आहे आणि त्याच्यावरती वाटण करते. ह्याच्यावरतीही खूप छान होतं, तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी मस्त असं दाणेदार झालेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आमटीची तयारी चालू आहे. म्हणजे मी जो मसाला बनवून घेतलेला आहे ना, खोबरं, कांदा, लसूण, अद्रक हे सर्व वाटण करून यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि जे आपण डाळ शिजवून घेतलेलं जे पाणी असतं, येळवणी असते, त्याच्यामध्येच हे शिजवून घ्यायचंय. त्यानंतर फोडणी द्यायची आहे. तर ह्याला उकळी आल्यानंतर मी फोडणी देणार आहे. तर चला डाळ बारीक करून घेते पहिली, म्हणजे पुरणपोळीची पूर्वतयारी करून घ्यायची आहे.
या ठिकाणी भजीची तयारी करून घेते. तर सुरुवातीला मी बटाटा भजी करणार आहे आणि नंतर कांदा भजी. ओके, चला कुरवड्या वगैरे तळून घ्यायचे.
हळू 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 वाफ लागली. हॅलो.
वापस लागते ना. खूप गरम झालेला आहे, त्यामध्ये दोन पळी तेल ऍड करायचं आणि तेल गरम करून घ्यायचंय. एक चमचा जिरे, जिरे थोडंसं तडतडू द्यायचंय. त्यानंतर लसूण दहा ते पंधरा पाकळ्या ठेचून घेतल्यात लसणाच्या. आणि हे सुकं खोबरं थोडं जाडसर ठेचून घेतलंय, जास्त बारीक नाही करायचं. म्हणजे ही आमटी पिताना दाताखाली आलं पाहिजे, खरंच खूप छान लागते आमटी. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये लाल तिखट ऍड करायचं आहे. थोडंसं लालसर झालं ना त्यानंतर लाल तिखट ऍड करूया. पटकन यामध्ये काश्मीरी तिखा लाल घाटी मसाला, त्याचबरोबर हळद ऍड केलेला आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि ही जी येळवणी आहे ती यामध्ये ऍड करायची. हळूवारपणे ही प्रोसेस करायची आहे, अंगावरती उडण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी मी उकडलेली डाळ घेतलेली आहे आणि कोथिंबीर हे दोन्ही ऍड करते. मिक्स करून घ्यायचे आणि आता एक उकळी काढून घ्यायचे. ही झाली आपली कटाची आमटी. चला भजीची तयारी करून घेते, पटकन बटाटा वगैरे कट करून घेते.
दाब कच्चा राहते.
हा, दाबूनच करते.
बस तेवढ्या बस झालं. भजी पण तळायच्यात ना, है ना? आता भजी टाकते. कांद्याची भजी मस्त मस्त. हा, हे पाहून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. हे पाहू शकता बटाटे खूप छान असे फुललेत. चला तर या ठिकाणी पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. भरपूर उशीर झालेला आहे त्यामुळे तो शॉर्ट मी रेकॉर्ड केलेला नाही. कसा वाटला व्लॉग नक्की कळवा. आणि सर्वात महत्त्व महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेक्स्ट व्लॉग जो येईल तो मंदिरातला असेल आणि खरंच खूप छान झालेला आहे, तर तोही नक्की पहा.